नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण कौल लावणे, प्रसाद लावणे या संदर्भात थोडीशी चर्चा करणार आहोत. जसं की प्रत्येकालाच असं वाटत असतं की एखादं काम होईल का किंवा न होईल, पुढं काय होईल, मी मनात योजले ते येस किंवा नो, यासाठी प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं कौल लावण्याचा प्रयत्न करत असतो. काही काही ठिकाणी कौल लावण्याला प्रसाद लावणे असं देखील म्हटलं जातं. अनेक वेळेला गव्हाच्या खपलीवरती लावला जातो, पानावरती लावला जातो, फुलावरती लावला जातो. अशा अनेक पद्धती कौल लावण्याच्या, प्रसाद लावण्याच्या आहेत. आता अनेक वेळेला काय होतं, कौल लावणे, प्रसाद लावणे यामध्ये जो रिझल्ट येईल तो शंभर टक्के खरा असेल असं नाही सांगता येणार, परंतु अनेक वेळेला याचे रिझल्ट शंभर टक्के येतात, अनेक वेळेला ते फेल जातात. परंतु अनेकांची अशी एक मागणी होती मला की माळेवरती कौल कसा लावायचा, माळेवरती कौल लावण्याची पद्धत काय आहे, त्याच्या पाठीमागचं अध्यात्म काय आणि त्याच्या पाठीमागची सायकोलॉजी काय आणि त्यामध्ये कितपत सत्य आहे, कितपत तथ्य आहे, या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> बंधू भगिनींनो, माळेवरती कौल लावण्याची अशी प्रथा आहे की ती माळ अशी हातामध्ये पकडली जाते. पकडल्यानंतर ती माळ हातात पकडल्यानंतर अशी चिमटेमध्ये पकडले जाते, हात एकदम स्थिर धरला जातो, स्थिर, हात असा हलवायचा नाही, एकदम स्थिर. आणि तुमच्या मनात जे इच्छित काम आहे हे काम होणार असेल तर उजव्या बाजूने फिरेल, म्हणजे तुम्ही काही ठरवू शकता, दिशा तुम्ही कोणतीही ठरवू शकता. हे काम होणार असेल तर डाव्या बाजूने फिरेल, होणार नसेल तर या बाजूने फिरेल, होणार नसेल तर त्या बाजूने फिरेल, किंवा अशी उभी पुढे जाईल, किंवा पाठीमागं येईल, किंवा या बाजूला जाईल, किंवा त्या बाजूला जाईल, असं मनामध्ये पकडलं जातं. आणि आश्चर्याची गोष्ट, हा जर प्रयोग तुम्ही घरी करून पाहिला तर तुम्हाला समजेल की माळ हात न हलवता माळ आपोआप तुम्ही जे दिशानिर्देश दिलेले असतात त्या पद्धतीने हलत असते. आता कौल लावण्यासाठी माळ कोणत्या प्रकारची घ्यायची, तर सर्वसाधारणपणे स्फटिकाची माळ चालेल, रुद्राक्षांची माळ चालेल, हकीकची माळ. आता ही पहा, ही हकीकची माळ आहे, ही रुद्राक्षाची माळ आहे, स्फटिकची माळ आहे, म्हणजे माळ कोणती हे महत्वाचं नाही, फक्त माळ वजनानं अत्यंत हलकी नाही पाहिजे किंवा अत्यंत जड देखील नाही पाहिजे, त्याला थोडंसं वजन हवं आहे. हे आता या माळा माळेंना वजन असतं. ही सुलेमानी हकीकची माळ आहे, हा रुद्राक्ष आहे. तर सर्वप्रथम हा कौल लावत असताना काय करायचं हे सांगतो. हा कौल लावत असताना एका शांत ठिकाणी बसा किंवा अगदी तुमच्या देवघरात देवाऱ्यासमोर बसा. वातावरणामध्ये कसलाही गोंगाट नाही पाहिजे, दंगा कालवा नाही पाहिजे. तिथं उदबत्ती लावा, निरंजन लावा, शांत बसा, खाली बसायला आसन घ्या आणि थोडा वेळ प्राणायाम करून स्वतःचं मन शांत करा. स्वतःचं मन शांत केल्यानंतर उदाहरणार्थ आता ही हकीकची माळ मी अशी पकडलेली आहे, ही माळ इथं इथं अशी पकडलेली आहे. अशी पकडल्यानंतर सुरुवातीला ही माळ हालत असते, या माळेला स्थिर होण्यासाठी थोडा वेळ द्या आणि माळ ही पकडताना तुमच्या हृदयापाशी अशी ही बाजू हृदयापाशी आली पाहिजे, इथून खाली माळ ती लोंबली पाहिजे. लोंबल्यानंतर मी आता हे वर का पकडतोय तुम्हाला दिसावं म्हणून, अन्यथा तुम्ही माळ अशी पकडायची आहे आणि वरून खाली पाहायचंय. लोंबल्यानंतर या खालच्या टोकावरती सगळं लक्ष द्यायचंय आणि मनात अशी कल्पना करायची आहे की माझं हे काम होणार असेल, समजा हे होणार असेल तर माळ उजव्या दिशेने गोल फिरेल, म्हणजे अशी अशी फिरेल अशी, किंवा माझं हे काम होणार असेल तर डाव्या दिशेने गोल फिरेल तरी देखील फिरते. किंवा तुम्ही ठरवू शकता किंवा माळ अशी झाली पाहिजे किंवा माळ अशी होईल असं तुम्ही ठरवू शकता. ही चॉईस तुमच्याकडे आहे की तुम्हाला कौल कोणत्या दिशेने घ्यायचा आहे. उदाहरणार्थ समजा की माझ्या मनात असणार काम होईल का, आणि हे जर होणार असेल तर माळ उजव्या दिशेने गोल गोल फिरेल. तर अशी हे आता मी तुम्हाला फिरवून दाखवतोय, थोडा वेळ जातो त्याला, व्हिडिओमध्ये मी तो प्रयोग नाही दाखवू शकत कारण त्याला वेळ जातो, मग माळ आपोआप हलते, परंतु तुम तुमच्या माहितीसाठी मी हलवून दाखवतोय. हात हलवायचा नसतो, हात एकदम स्थिर ठेवायचा आहे, माळ अशी सोडायची आहे आणि मग ती उजव्या बाजूला फिरेल, डाव्या बाजूला फिरेल, किंवा तुम्ही ठरवले की अशी माळ जर फिरली तर माझं काम होणार, किंवा अशी जर माळ फिरली तर होणार किंवा न होणार, किंवा अशी गोल फिरली तर होणार किंवा न होणार, किंवा या बाजूने फिरली तर होणार किंवा न होणार. फक्त हा कौल घेत असताना हा जो आपला हात आहे तो अजिबात हलवायचा नाही आणि वरून खाली, वरून खाली इथून इथं माळ धरले ना तर इथून वरून खाली या टोकावरती पाहायचं आहे, या टोकावरती. आणि माझं काम होणार असेल धरून चला, मी असा हात पकडतोय, असा गोल या बाजूने फिरेल, नसेल असं फिरेल किंवा अशी फिरेल किंवा अशी फिरेल, असा तुम्ही मनात निर्देश द्यायचा आहे. मनात निर्देश दिल्यानंतर हे प्रॅक्टिस करताना तुम्हाला अनुभव येईल, हात अजिबात हललेला नाही, माळ पूर्ण स्थिर आहे, अजिबात माळ हलत नाही, परंतु आपोआप त्यानंतर माळ हलायला चालू होईल. आता याच्या पाठीमागं दोन गोष्टी आहेत. याच्या पाठीमागं तुमची सायकॉलॉजी फार जबरदस्त प्रचंड काम करत असते आणि हा कौल जास्तीत जास्त सक्सेस कधी होतो तेही सांगतो. आता मी समजलंय की उद्या माझं रिझर्वेशन होईल का, होणार असेल तर माळ उजव्या दिशेने गोल फिरेल आणि होणार नसेल तर माळ डाव्या दिशेने गोल फिरेल किंवा वाकडे तिकडे तुम्ही जसं सांगाल तशी फिरेल, असं तुम्ही ठरवलंय. हे ठरवल्यानंतर तुम्ही अगोदरच ते कागदावरती लिहून ठेवा, माळ कोणत्या दिशेने फिरेल मनात, कारण पुन्हा जमलिंग होतं. असं लिहून ठेवल्यानंतर त्यानंतर तुम्हाला ते मनात घ्यायचं नाही की माळ उजव्या दिशेने फिरली पाहिजे, माळ डाव्या दिशेने फिरली पाहिजे, हे त्यानंतर मनात घ्यायचं नाही. मन पूर्ण न्यूट्रल पाहिजे. माळ तर पकडल्या, मनाला एकदाच आदेश दिलाय किंवा ईश्वराला एकदाच प्रार्थना केलेली आहे की हे काम होणार असेल किंवा नसेल तर माळ अशी फिरेल तशी फिरेल, हे पहिल्यांदा सांगितले. त्यानंतर कोणत्याही परिस्थितीमध्ये हा विचार डोक्यात घेऊ नका, अन्यथा काय होतं तुम्हाला सांगतो. अनेक लोक काय करतात, त्यांचं मनातून काय असतं की माळ फिरली म्हणजे माझं काम झालंच, असा त्यांचा एक उद्देश असतो आणि ते पूर्ण लक्ष दिलेलं असतं त्यांनी आणि माझं काम होणारच आहे आणि उजव्या दिशेनंच माळ फिरेल. त्यांचं सगळं मन या विचारावरती केंद्रित झालेलं असतं आणि त्यांचं अंतर्मन त्याला जोडल्यामुळं माळ आपोआप त्यांना जशी पाहिजे तशी फिरली जाते. परंतु ते काम होईल किंवा न होईल ह्याची गॅरंटी देता येणार नाही, कारण त्याचं मन तसा निर्देश देत आहे. म्हणून एकदा तुम्ही सांगितलं ना की माळ अशी फिरेल, त्यानंतर मन तुम्हाला जितकं न्यूट्रल करता येईल, काय म्हणतोय मी न्यूट्रल, त्यानंतर मनात येस पण नाही नो पण नाही, जितकं स्थिर करता येईल तितका तो कौल परफेक्ट येईल. अन्यथा आता अजून यामध्ये अजून एक प्रयोग की तुमचं सबकॉन्शियस माइंड काय करू शकतं, तुमचं अंतर्मन काय करू शकतं, त्यामध्ये किती शक्ती आहे हे सुद्धा इथं कळतं. की मी हात न हलवता माझ्या मनामध्ये जी दिशा परफेक्ट पकडलेली आहे, माळ देखील परफेक्ट त्या दिशेने फिरायला चालू होते. आता सुरुवातीला काय करायचंय, माळ पकडल्यानंतर ती पूर्ण स्थिर झाली पाहिजे, अजिबात कुठे हलली नाही पाहिजे, अशी पूर्ण हलली नाही पाहिजे. आणि त्यानंतर मग तुम्ही त्याला निर्देश द्यायचा आहे की या बाजूने फिर किंवा त्या बाजूने फिर. यामध्ये दोन प्रकार आहेत. पहिला प्रकार की तुमच्या अंतर्मनाची शक्ती तुम्हाला कळते की तुम्ही तुमच्या अंतर्मनाच्या शक्तीने ते माळ फिरवू शकता. म्हणजे पहिला विषय आहे की मनामध्ये प्रचंड शक्ती आहे, जर मी माळ फिरवू शकतो तर मी माझ्या आयुष्यामध्ये हवं ते करू शकतो, हा एक विषय. दुसरा विषय, अंतर्मनामध्ये इतकी प्रचंड शक्ती आहे की तुम्हाला अनेक कोड्यांची उत्तरं ते अचूक देतं, अचूक. त्यामुळे हा कौल लावत असताना एकदा तुम्ही निर्देश दिले, एकदा हुकूम दिला की अशी माळ फिरेल तशी माळ फिरेल, त्यानंतर मनामध्ये अजिबात काय घ्यायचं नाही, एकदम स्थिर व्हायचंय, पूर्ण स्थिर. आणि त्यावेळेला जी माळ फिरेल तो कौल आपण खरा म्हणू, सत्य म्हणू, योग्य म्हणू, त्यानंतर जे रिझल्ट येतील ते तर तो विषय नाही, परंतु हे कौल घेण्याची ही एक प्रथा आहे, फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. तर अनेक लोक मला असे म्हणतात की मला अशी सिद्धी प्राप्त झालेली आहे की मी माळ हलवू शकतो. तर ही सिद्धी वगैरे काही नाही, हे कोणीही हलवू शकतो. आज तुम्ही सुद्धा याचा प्रयोग करू शकता आणि प्रयोग करून तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता. परंतु याचे दोन फायदे आहेत की तुम्हाला अंतर्मनाची शक्ती समजते आणि त्यानंतर जर अंतर्मन न्यूट्रल करता आलं, येस पण नाही नो पण नाही, स्थिर, त्यावेळेला जर माळ हलली तर अनेक वेळा अनेक लोकांचं असं मत आहे की तो जो कौल आलेला आहे तो अगदी सत्य आलेला आहे. त्यामुळे तुम्ही या पद्धतीनं बघू शकता, करू शकता. याच्या पाठीमागं अंधश्रद्धा नाहीये, ही शुद्ध सायकोलॉजी आहे आणि अनेक वेळेला हे खरं ठरतं आणि हे पारंपरिक पद्धत देखील आहे. त्यामुळं या पद्धतीनं तुम्ही माळेवरती कौल घेऊन पाहू शकता. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.